अनंत चतुर्दशी झालेली आहे आणि 18 तारखेपासून पितृपक्ष सुरू होणार आहे. यामध्ये कांदा लसूण खाण्यामध्ये आपण वर्ज्य करतो. तर आज आपण झटपट होणाऱ्या कांदा लसूण विरहित 6 भाज्या बघणार आहोत. 10 मिनिटात आपण या भाज्या करणार आहोत. यासाठी एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे आपण तेल घेतलेलं आहे, जिरे घातलेले आहेत, कढीपत्ता घातलेला आहे आणि बारीक चिरलेली आपण इथे भेंडीची भाजी घेतलेली आहे. भेंडी आधी धुवून कोरडी करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला हवी असल्यास हिरवी मिरची देखील तुम्ही बारीक वाटून घालू शकता. आता ही भेंडी छान परतून घातल्यानंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि 2 चमचे आपण इथे शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. शेंगदाण्याचं कूट करण्याआधी शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले असावेत. आता हे सर्व मिक्स करून घ्यावं. भेंडी व्यवस्थित शिजल्यानंतर आता एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता याच पॅनमध्ये आपण पुन्हा थोडंसं तेल घेणार आहोत. 2 ते 3 चमचे तेल घेतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि निवडून घेतलेली गवार आपण इथे घातलेली आहे. गवार आपण छान परतून घेणार आहोत. परतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद घालणार आहोत. चवीनुसार आपण याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गवार फार कवळी असल्यास पाणी घालायची गरज नाही. माझ्याकडं ही फारशी कवळी गवार नसल्यामुळे मी थोडंसं पाणी इथे घालणार आहे. पाणी फक्त मी 3 ते 4 चमचे याच्यामध्ये घातलेले आहे. झाकण घालून याला व्यवस्थित वाफवावे. जोपर्यंत आपली गवार वाफत आहे तोपर्यंत बाजूला आपण एक स्टीमर ऑन केलेला आहे. याच्यामध्ये आपण कारल्याचे बारीक चकत्या कापून ठेवलेल्या आहेत, त्याला हळद मीठ लावून ठेवलेलं आहे आणि हे स्टीम होण्यासाठी ठेवून देणार आहोत. हळद मीठ लावल्यामुळे कारल्याचा कडवटपणा निघून जाईल. आता आपली गवार वाफलेली आहे. याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं 2 चमचे कूट घालणार आहोत आणि हे पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. आपली गवार तयार झालेली आहे. शेवटी आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. गवार आपली तयार. आता पुन्हा तोच पॅन घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे घालणार आहोत. थोडेसे जिरे आणि स्वच्छ धुवून बारीक चिरलेली मेथीची भाजी आपण यामध्ये घालणार आहोत. मेथी आपल्याला छान परतून घ्यायची आहे आणि लगेचच याच्यामध्ये मीठ वगैरे काही घालायचं नाही, कारण शिजल्यानंतर याचा आकार कमी होतो आणि त्याच्यानंतरच आपल्याला अंदाज येतो की याच्यामध्ये मीठ किती घालायचं आहे, नाहीतर पालेभाज्या खारट होण्याची शक्यता असते. आदल्या दिवशी पूर्णपणे तुम्ही तयारी करून ठेवल्यास ह्या भाज्या करण्यासाठी तुम्हाला अजिबात वेळ लागणार नाही. मेथी परतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालावे आणि 2 ते 3 चमचे याच्यामध्ये कूट घालावा. पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून घ्यावे आणि आपली मेथीची भाजी वाफल्यानंतर ही झाली तयार. मेथी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि आता तोच पॅन आपण वापरणार आहोत. यामध्ये आता आपण 2 ते 3 चमचे तेल घेणार आहोत. थोडेसे जिरे आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
हिरवी मिरची आणि कढीपत्ता यामध्ये घालणार आहोत आणि साल काढून बारीक चिरलेला आपण लाल भोपळा याच्यामध्ये घालणार आहोत. लाल भोपळ्याला थोडीशी गोडसर चव असते, त्यामुळे तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता. भोपळा व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. मंद गॅसवर याला 5 ते 10 मिनिट वाफू द्यावं. वाफल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये पाणी घालायची गरज नाही, कारण पाणी घातल्यास याचा खूप लगदा तयार होतो. पॅनमध्ये आपण पुन्हा थोडंसं तेल घेणार आहोत. 2 ते 3 चमचे तेल घेतल्यानंतर यामध्ये आपण जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालणार आहोत. हिरवी मिरची घालून 3 बारीक चिरलेले उकडलेले बटाटे आपण याच्यामध्ये घातलेले आहेत आणि यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि बारीक चिरलेले आपण यामध्ये कोथिंबीर घालणार आहेत. हे सगळं व्यवस्थित परतून घेणार आहे आणि आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे. बटाट्याची भाजी आता एका बाउलमध्ये काढल्यानंतर आपण लागणार आहोत पुढच्या तयारीला. दोन्ही भाज्या तयार होईपर्यंत आपली कारली व्यवस्थित वाफली गेलेली आहेत. आता आपण या पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालणार आहोत. थोडेसे जिरे घातलेले आहेत आणि हे वाफवलेले कारली जे आहेत ते आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. वाफवायच्या आधी 1 तासभर त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे त्याचा कडवटपणा पूर्णपणे निघून गेलेला असतो. कारल्याचे चकते व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये चवीनुसार तिखट घालणार आहोत आणि थोड्याशा क्रिस्पी होईपर्यंत या कारल्याच्या चकत्या आपण परतून घेणार आहोत. कारलं तयार आहे. आता आपण पुढच्या तयारीला लागणार आहोत. एका पातेल्यामध्ये आता आपण 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये जिरे, मोहरी, हिरवी मिरची आणि कढीपत्ता आपण यामध्ये घालणार आहोत. हे सर्व तडतडल्यानंतर आपण यामध्ये एक ताक घालणार आहोत, पण त्याची पूर्वतयारी कशी केली हे आपण बघूयात. 1 कप आपण इथे दही घेतलेलं आहे, घट्ट दही घेतलेलं होतं. आता आपण याला थोडंसं रवीने फेटून घेऊया. यामध्ये आपण साधारण अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा हे दही फेटून घेणार आहोत. चवीनुसार यामध्ये मीठ आणि हळद घालणार आहोत. 1 चमचा यामध्ये साखर घालणार आहोत. 1 चमचा आपण यामध्ये बेसनाचं पीठ घालणार आहोत. त्यामुळे आपली कढी घट्टसर होऊन छान स्वाद यायला मदत होईल. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. तयार फोडणीमध्ये आपण हे ताक आता मिक्स करणार आहोत. आता ही कढी फुटू नये म्हणून आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. कढीला अगदीच पूर्णपणे उकळी येऊ देऊ नये आणि पूर्ण वेळ हे मिश्रण या पद्धतीने आपल्याला हलवत राहायचं आहे आणि आपली कढी तयार. तर आहे ना सोपं, अगदी 10 मिनिटात आपण सर्व भाज्या तयार केलेल्या आहेत. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen. Thank you very much.